हाय फ्रेंड्स, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. इकडं बघा आम्ही कुठं आलोय हो का. मेथीची भाजी कोथिंबीर घ्यायला आलोय बघा आम्ही इकडं. इथं असं आम्ही बसलोय बघा सगळीच.
हाय.
ही जेसीबी आला इकडून, लय दणदण करतोय बाई आहो.
हो, कसलं हादरतय ना.
हो, हाय करा.
एवढा रस्ता येणार एवढा. आपल्या या
वाव, हे बघा.
एक भाजीची पेंडी आणि एक कोथिंबीरीची पेंडी मला एक काल सांगून गेली या.
वा, हो का, ही बघा मेथीची पेंडी फ्रेश फ्रेश आहे.
आजी बसल्यात ना, त्यांनी एक
हो का, कसली सुंदर फ्रेश मेथी आहे.
छान आहे की.
खूप सुंदर कोथिंबीर बी लय भारी आहे हो का.
कोथिंबीर सुंदर आहे.
रानातली ताजी ताजी गावरान आहे बघा हो का. त्या तिथं काढतात. आता झूम करून मी तुम्हाला दाखवते, मला तिथं जाता येणार नाहीये म्हणून.
मी ते अजून अं, पण
हाय, मेथी केवढी मोठी.
त्यांनी कोथिंबीर एका
हा हो का, इकडून कदमताई आहेत, त्या म्हणतात काय पाहिजे काय पाहिजे, मदत करायला लागल्यात.
त्या मदत करायला लागल्यात.
मी आता गेली असती खाली पण
आणि ह्या कदम ताई इकडं बस उभा राहिल्यात, दाखवा की.
हा ह्या कदमताई उभा राहिल्या दोघा, त्या पण हाय करत्यात. या कंस खायला म्हणतात मक्याची. <laughs> बघा मी तिची भाजी इकडे आहे,
आता संपत आली म्हणजे पडशील खाली बस.
मक्याची कणस पण आहे तिकडे. ह्या मावशी आहे, त्यांच्यापेक्षा डबल मला भाजीची पेंडी भेटली. <laughs> आणि हो का, इकडे खेळते ती, इकडे गहू आहे, तिकडे ऊस जाळला या.
ए भैया, पडशील खाली बस.
छान आहे, म्हणजे मस्त वाटतंय बघा आमच्या पाठीमाग. अरे देवा, आता व्हिडिओ नीट दिसेना वय.
जमीन किती हादरती या.
हो का, आता व्हिडिओ नीट दिसा नाही तर मी काय करू शकत नाहीये.
एवढा रस्ता येणार आहे, एवढा त्याच्या बरोबर.
माझा आयफोन नाहीये. मला आयफोन घेतल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला चांगले बघायला भेटतील बघा.
हा.
आता ह्यांनी काय आणले काय माहिती कदमताईंनी. अय, त्यांनी काय आणले बघा तुम्हाला.
पाहताय की.
मला घेतली
बरं, मला या, तुम्ही घ्या.
का व असं?
मला जायचंय तिकडं, माझेच आहे ते दोन्ही पण. काय देते आणून ताई?
बर जावा घेऊन.
दे ते पैसे दे.
माझं बांधलं की. माझं नाही पैसे घेतले.
आ ओळखीच्या असल्यामुळं
कधीच नाही घेणार ते पैसे, कधी नाही का अजून नाही म्हणते. परत येईल न्यायला.
बघा, यांना फुकाट दिली यांची मैत्रीण असल्यामुळं हो का. आणि त्यांनी मदत बी केली काढायला त्याच्यामुळं हो का.
आपली कधी यायची?
अ मावशी, माझी कधी ती मेथीची पेंडी?
कशी द्यायची हो?
या लवकर.
लावी ला.
आता तसंच द्यावं लागणार आहे.
वाय दोन तीन गड्ड काय गं म्हणते त्याला?
मेथी एक आणि कोथिंबीर एक गड्डी.
आव ती काय म्हणते ती? गड्डी नाही, पेंडी पेंडी पेंडी.
पेंडी.
हा. मेथीची पेंडी जरा थोडी मोठी बांधा माझी. जात. नमस्कार. ही पोरं बघा कशी खेळते ती का. हो का? हाय, दिसतोय का नाही व्हिडिओ माझा चांगला? आता तेवढं सांगा, कोण बघतय त्यांनी का फाटलाय? जा की तू त्या बहिणी बी मागणं आणली का नाही? मोदी तू जाई नाहीच हाला ना इथनं.
पोरग येई नाही, पोरग येतंय.
नाही येत जा त्या.
भैया येऊ नको.
ए इथंच थांब जा. ए भैया तुमचा आला माग पळत, मग लय आगाव आहे.
वाट नाही.
अहो, देते उपटून.
आज काय असं इथं बसू का इथं असं हाय करत सगळ्याला?
देते की, देते ते उपटते ते या. देते. आता पोरग उपटू लागतंय, दोन मिनिटात झाली.
लगे माझं पोरग माग पळतंय.
देणार की.
बरं असू दे असू दे, काय नाही एवढं. हो, कशी खेळते ते का.
भैया येते की मी लगेच थांबतो इथं इथं मग बस इथं काकूकडं दोन मिनिटं.
ए इथं बस, मांडी घालून बस.
न उतराय तरी.
ए इथनं उतर की मोदी. हो इथं चांगला आहे, इथं चांगला आहे.
नाही ते तारा घुसून तो त्याचं.
बरं राहू दे बाया, राहू दे, उगाच वा आद्याचा बद होईल. बस झटकीने गेली असं. ओके आजी चालली मागणं.
आम्ही तर कालपासून सांगते येते.
अ माझी कुणाला देऊ नका. ओ का गिराईक लय आलंय.
देऊ नका.
मग मी उड्या मारातीन.
उद्या घेऊया.
गिरायक आलं का का असं?
काय काय
गिरायक आलं म्हणून असं करता?
आवा कवा धरणा बसलो या लागलं.
अहो गिरायक आलंय आणा म्हणलं एकदा.
सॉरी मावशी.
ही लागलं हिचं.
हो का आम्ही लय वेळ झालं बसलोय काय.
हा हा, बरं बस
हा
हे
बसलं तर माझा बी नंबर
हा हो का या भांडायला लागल्या त्या.
आमचा भांडायला लागला, सांगा तिथं नाही.
कमेंट करा सगळ्यांनी मग आजी कशा आहे त्या. हो खेनी काय नाही मोदी मी जाती. चला बाय बाय सगळ्यांना.
ए बाया मी आणते थांबा.
अगं बाई, काय आता कवा यायचं आम्हाला मिळेल का नाही एखादी पेंडी?
मी आणते का बसा. मी ती.